नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा होणार आहे. या चॅनलवर तुम्ही कंटिन्युअसली बघत असता की इन्व्हेस्टमेंट कशी करायची, परंतु आज मी एक तुम्हाला अशी इन्व्हेस्टमेंट सांगणार आहे ज्यामध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट करायचे आहे 10 लाख रुपये. एकदम नाही, स्टेप बाय स्टेप इन्व्हेस्ट करायचे आहे आणि तुम्हाला मिळणार आहे 46.7 लाख रुपीज आणि ते सुद्धा गॅरंटीने. याच्यासोबतच तुम्हाला 55 लाखापर्यंतचे ॲडिशनल बेनिफिट्स मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला लाईफ कव्हर मिळणार आहे, थोडक्यात टर्म इन्शुरन्स मिळणार आहे, ॲक्सिडेंटल इन्शुरन्स मिळणार आहे आणि डिसेबिलिटी इन्शुरन्स मिळणार आहे. आणि हे सर्व तुम्हाला जर वाटत असेल मला सध्या काय गरज आहे किंवा माझा मुलगा लहान आहे, तर लहान मुलासाठी सुद्धा चालेल. 1 वर्षापासून 2 वर्षापर्यंत. जर तुमचं वय 40च्या आसपास असेल तर तुमच्यासाठी उत्तम आहे. आणि तुम्हाला जर एक हेल्दी रिटायर्ड पेन्शन लाईफ जर पाहिजे असेल खूप चांगल्या प्रकारची, तर त्यासाठी पण अवेलेबल ही स्कीम आहे. आणि या सगळ्या गोष्टी ज्या मिळणार आहे त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला विथ गॅरंटी मिळणार आहे. या गॅरंटीने कशा मिळणार आहे या व्हिडिओत मी पूर्णपणे सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि कुठेही स्किप करू नका. चॅनलचं नाव आहे निवांत पैसा. यूट्यूबवर जाऊन काय सर्च करायचं आहे, निवांत पैसा. ओके, आपल्या चॅनलचं नाव पैसा झाला मोठा आहे, परंतु तिथे दुसरे सगळे चॅनल येतात, त्याच्यामुळे निवांत पैसा असं सर्च करा, तुम्हाला इझी ते आयडेंटिफाय होऊन जाईल. तर आता ही स्कीम काय आहे आणि कशा प्रकारे वर्क करते हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, 1 लाख रुपये द्यायचे आहे. कधीपर्यंत द्यायचे आहे? ॲन्युअली द्यायचे आहे. कधीपर्यंत? 10 वर्षापर्यंत, बरोबर. आणि 1 लाख रुपये वर्षाला द्यायला एकदम इझी आहे. तुम्हाला त्याच्यात तुम्हाला वाटलं की नाही वर्षाला 1 लाख रुपये एकदम नाही होत, 50-50 हजार तुम्ही 6 महिन्याला देऊ शकता. त्याच्यापेक्षाही आपण कमी करू शकतो, परंतु कमी केल्याने द्यायची जी अमाऊंट आहे ती थोड्याफार प्रमाणात वाढत असते. ओके, आणि तुम्हाला हे जे कवर आहे ना, तुमचे 1 लाख रुपये जसे जमा होतील तसे हे सर्व कवर तुम्हाला लागू होतात, जे की 55 लाखाचे ॲडिशनल सांगितलेले आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला काय म्हटलं की 1 लाख जर ॲन्युअली दिले एकदाच, तर तुमचे सगळे 55 लाखाचे बेनिफिट्स तुम्हाला त्या क्षणापासून सुरू होत असतात, बरोबर. आता काय, तर आता मिळणार आहे तुम्हाला तुमच्या पैशाला वाढवून द्यायला थोडासा टाईम द्यायचा आहे आणि त्याच्यात तुम्हाला तुमचा वेटिंग पिरियड शोधायचा आहे, ठेवायचा आहे. जर तुम्हाला वाटतं नाही मला जास्त वाट पाहायची नाही आहे, मला पैशाचा लगेच उपभोग घ्यायचा आहे, तसंच सुद्धा तुम्ही करू शकता, काही एक अडचण नाही. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जेव्हा इन्व्हेस्ट करताय तेव्हा या पॉलिसीवर तुम्हाला लोन पण उपलब्ध होतं. मध्येच तुम्हाला वाटलं मला पैशाची गरज आहे तर पॉलिसी ब्रेक करायची नाही, सरळ सरळ पॉलिसीवर लोन घ्यायचं. ओके, थोडं मोडं छोटं लोन लागत असलं तर तुम्ही पॉलिसीवर इझिली लोन घेऊ शकता. मग आता तुम्ही हे जे पैसे ठेवलेले आहे ना, ते डे बाय डे ग्रो होत राहतील. तुम्ही एकूण इन्व्हेस्टमेंट किती केलेली आहे? फक्त 10 लाख रुपये, बरोबर. आणि ह्या 10 लाख रुपयाबरोबरच तुम्हाला एक सेक्युअर्ड आणि सेफ लाईफ मिळालेली आहे. 10 लाख investment कशी केलेली आहे आपण? आपण वर्षाला 1 लाख रुपये भरलेले आहे, बरोबर ना. अशा प्रकारे 10 वर्षात 10 लाख जमा झाले. यावर तुम्ही लोन घेऊ शकता. याच 10 लाखाचं तुम्हाला सेक्युअर्ड लाईफ सुद्धा मिळतं अगदी पहिल्या हप्त्यापासूनच. आता काय होणार आहे, 10 लाख तर भरले तुम्ही 10 वर्षापर्यंत, आता काय होईल किंवा पैसे मला कसे मिळतील? आता ते पैसे तुम्हाला एकदम इझी वेनी भेटतील. वर्षाला तुम्ही किती भरले होते? 1 लाख रुपये, बरोबर. इथे तुम्हाला वर्षाला किती मिळणार आहे? 1.19 लाख रुपये, बरोबर. आणि हे कुठपर्यंत मिळणार आहे? तर हे असे मिळणार आहे तुम्हाला पुढच्या 30 वर्षापर्यंत. ओके, पुढच्या 30 वर्षापर्यंत. आणि 30व्या वर्षी काय मिळणार आहे? तुम्ही इन्व्हेस्टेड किती केले होते? इन्व्हेस्टेड किती केले होते? 10 लाख रुपये, बरोबर ना. 1-1 लाख रुपये दरवर्षी असे तुम्ही 10 वर्षे 10 लाख रुपये जमा केले होते. ते 10 लाख रुपये सुद्धा तुम्हाला या स्कीममध्ये वापस मिळणार आहे. आणि ह्या 10 लाख रुपयासोबतच ॲडिशनल तुम्हाला 1 लाख रुपये सुद्धा रिटर्न मिळणार आहे. आता तुमचा प्रश्न असू शकतो की विदिन <clears throat> किंवा या इन्व्हेस्टमेंटच्या कालावधीत जर माझा मृत्यू झाला किंवा मला जर काही डिसेबिलिटी आली तर काय होईल? तर त्याच्यासाठी जे मी सांगितलं ना 55 लाखापर्यंतचं कव्हर, ते पैसे तुम्हाला डायरेक्टली मिळत असतात. फॉर एक्झाम्पल समजून घ्या, ओके. आता तुम्ही पहिला हप्ता भरला, पहिला हप्ता कितीचा? 1 लाख रुपयाचा, आणि अनफॉर्च्युनेटली दुर्दैवाने मृत्यू झाला, तर अशा वेळेस जे 10 लाख रुपये आहेत, 11 लाख रुपये आहे, ते तुमच्या कुटुंबियांना मिळतील. तुम्ही भरलेले किती आहे? 1 लाख रुपये फक्त. आणि किती मिळाले कुटुंबियांना? जवळपास 11 लाख रुपये. मित्रांनो, हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावर तुमचं नाव आणि लोकेशन पाठवा. तुम्हाला याच्याविषयी इत्थंभूत माहिती आमचे क्लायंट देतील किंवा आम्ही, माफ करा, आमचे प्रतिनिधी देतील किंवा आम्ही स्वतः येऊन तुम्हाला ही गोष्ट सांगू. जर दूर असाल तर टेलिफोनने सांगू, काही अडचण येणार नाही. आणि सोबतच हे सगळंच्या सगळं तुम्हाला गॅरंटीने मिळणार आहे. मी आत्तापर्यंत इथे जेवढं बोललेलो आहे, जेवढं पण सांगितलेलं आहे, हे लेखी येणार आहे. ओके, जर तुम्हाला वाटत असेल की अरे कुठल्या कंपनीचे आहे, तर अशी कंपनी आहे जिच्यावर भारतातले सगळेच लोक, अगदी तळागाळातल्या लोकांपासनं ते श्रीमंतातल्या श्रीमंत लोकांपर्यंत सगळेच लोक विश्वास ठेवतात, अशी ही कंपनी आहे. त्याची माहिती मी तुम्हाला भेटल्यावर किंवा तुमचा कॉन्टॅक्ट आल्यावर तुम्हाला देणार आहे. आता <clears throat> तुम्हाला हे पैसे वापस कसं काय मिळतील, बरोबर ना? तुम्ही ज्या बँकेतून पैसे दिलेले आहे त्याच बँकेत तुमचे पैसे ते रिटर्न येणार आहे. तुम्ही जर टॅक्स पेयर असाल ना तर तुम्हाला टॅक्समध्ये सुद्धा या स्कीमचा फायदा आहे. दरवर्षी 1.5 लाख रुपयापर्यंतचा टॅक्स तुम्ही या ATC अंतर्गत माफ करू शकता. तुम्हाला जर वाटलं मला 1,19,000 एकदम नाही घ्यायचे तर तुम्ही याच्यापेक्षा जास्तही घेऊ शकता. तुम्हाला वाटलं नाही मला 1,19,000 आहे ना तर मी भरतानीच 2 लाख भरेल, तर 2 लाखाला 2.25 लाख रुपयाच्या आसपास किंमत जी आहे ती मिळत असते. अशी तुम्ही जर अमाऊंट वाढत गेला तर त्या त्या प्रमाणात तुम्हाला पैसे वापस मिळणार आहे. आणि हे 6 महिन्याला मिळू शकता, क्वार्टरली तुम्हाला पाहिजे तसा पे आउट तुम्ही घेऊ शकता. ओके, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, विदिन this period तुमचे कुठलेही पैसे मार्केटमध्ये लागणार नाहीये. मित्रांनो, सगळ्यात मोठा धोका जे की एजेड असतात किंवा आपल्याला वाटतो, भरपूर सगळे लोक FDच करता ना. बरं, FD का करता माहिती आहे का? FD तुम्हाला सेफ आणि सिक्युअर रिटर्न देते. भले तिच्याकडे आपलं बघू नको 10 वर्ष किंवा काहीच तिला करू नको, आपल्याला ते सेफ आणि सिक्युअर रिटर्न देते, बरोबर ना? तर तशीच ही स्कीम पण तुम्हाला 100% सेफ आणि सिक्युअर रिटर्न देणार आहे, ज्याच्यात मार्केटचा कुठलाही संबंध नाहीये. मॅच्युरिटी पिरियड तुमच्यावर डिपेंड आहे. म्हणजे तुम्हाला वाटलं नाही मला वेटिंग पिरियड नाही घ्यायचा, मला मॅच्युरिटी पिरियड घ्यायचा आहे, तर त्यानुसार बेनिफिट्स थोडेफार कमी जास्त होऊन तुम्हाला मॅच्युरिटी देण्यात येते. सोबतच 55 लाखाचे बेनिफिट्स अगदी पहिल्या हप्त्यापासून सुरू असतात तुम्हाला. आणि तुम्ही जर हा पिरियड कंप्लीट करत असाल तर आता विचार करा, 9.16% ऑफ नेट IRR ने तुम्हाला रिटर्न मिळणार आहे. ओके, म्हणजे जवळपास तुमचं जे व्याज होणार आहे ना, 9.16% तुम्हाला व्याजदर मिळणार आहे. अशा प्रकारची ही स्कीम आहे. तुम्ही जर बँकेत FD करायला गेला तर 7% वरती कुणी देत नाही. शिवाय तुमची FD जर जास्त पैशाची असेल ना, त्याच्यातूनच टॅक्स कापला जातो, तर याच्यात तसं काहीही होणार नाहीये. महत्त्वाची गोष्ट, जे लोक भारताच्या बाहेर राहतात, आउट ऑफ इंडिया राहतात, त्यांच्यासाठी तर ही उत्तम स्कीम आहे. का बरं उत्तम स्कीम आहे? कारण की त्यांच्यासाठी टर्म इन्शुरन्स त्यांना इनबिल्ट मिळणार आहे, प्लस त्यांची सेव्हिंग होणार आहे त्यांच्या पॅरेंट्ससाठी, आणि त्यांना फायनान्शियल सपोर्टसुद्धा मिळणार आहे. आणखी महत्त्वाची गोष्ट की जर तुम्ही बाहेरच्या देशात काम करताय तर त्यावेळेस तुम्हाला टॅक्सेस लागू शकतात, तर मग असे टॅक्सेस तुम्ही या ठिकाणी वाचवू शकता. सोबतच तुम्हाला या पॉलिसीवर लोनसुद्धा मिळणार आहे. त्याच्यामुळे ही काहीच अशी अडचण नाही की ज्या ठिकाणी तुम्हाला नाही म्हणण्यास चान्स आहे. इथे सगळंच तुम्हाला अगदी आरामात आणि व्यवस्थितशीर खात्रीशीर मिळणार आहे. आता तुम्हाला करायचं काय, हा नंबर दिसतोय, या नंबरवर तुम्हाला काय करायचं, 3 डॉक्युमेंट पाहिजे, पॅन कार्ड, आधार कार्ड आणि बँक पासबुक. बरं, हे कशासाठी आम्हाला या डिटेल्स लागतील की तुमची पॉलिसी इनिशिएट करण्यासाठी. इनिशिएट करणं म्हणजे काय, तुमची माहिती भरून ठेवणं, पैसे घेणं नाही. ठीक आहे, तुमच्याकडनं कुठल्याही प्रकारचे पैसे घेण्यात येणार नाही जोपर्यंत तुमचं कन्फर्मेशन नाही आहे, तुम्हाला माहिती नाही आहे. मग या कंडिशनला तुमची पॉलिसी इनिशिएट करण्यासाठी या नंबरवर तुम्ही डॉक्युमेंट पाठवू शकता. जर तुम्हाला फक्त माहिती घ्यायची, याच्यावर तुम्ही त्या पॉलिसीची माहिती म्हणजे मीच इथे सांगितलेली आहे. तुम्हाला आणखी जर काही प्रश्न पडले असतील हा व्हिडिओ बघून, तर तुम्ही या क्रमांकावर आम्हाला तुमचं नाव आणि ॲड्रेस व्हॉट्सअप करा, आम्ही सेव्ह करून ठेवू आणि तुम्हाला अशीच माहिती वेळोवेळी पाठवत राहू. आमची प्रॉमिस आहे तुम्हाला, यामध्ये जेवढं काही सांगितलेलं आहे, जसं काही सांगितलेलं आहे तसं तुम्हाला सगळं तेच मिळणार आहे. ओके, आणि शिवाय सर्व्हिस पण तुम्हाला फास्ट मिळणार आहे, ॲक्सिडेंटल कव्हर, लाईफ इन्शुरन्स आणि गॅरंटीड इन्कमसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. अपेक्षा करतो व्हिडिओ आवडला असेल. अगदी छोटीशा सुरुवातपासून तर तुम्ही मोठे एम्पायर तयार करू शकता. त्याच्यामुळे गुंतवणुकीसाठी वाट बघू नका. पैसा तुमचाच आहे, परंतु पैशाला झोपलेलं ठेवू नका. पैशाला या ठिकाणी कामाला लावा आणि इन्व्हेस्टमेंट सुरू करा. धन्यवाद.